एकदा का या व्हिडिओमध्ये जशी ट्रिक्स वापरून gajaracha halwa बनवला आहे तशी ट्रिक वापरून जर तुम्ही gajaracha halwa बनवाल तर लग्नाच्या पंक्तीत वाढतात तसाच टेस्टी आणि हलवाईच्या दुकानात मिळतो तसाच अगदी दाणेदार टेक्स्चरचा halwa कमी तुपात घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. चला तर मग बिना खवा, बिना मिल्क पावडर, बिना कंडेन्स मिल्क एकदम टेस्टी आणि दाणेदार टेक्स्चरचा gajaracha halwa काही मिनिटातच बनवूया. या हलव्याचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, अगदी दाणेदार लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसाच आणि मार्केटमध्ये हलवाईच्या दुकानात मिळतो तसाच दाणेदार टेक्स्चरचा आणि सुपर टेस्टी असा halwa झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला माझ्या पाणी सुटलेलं आहे. तुम्हालाही असा halwa बनवायला नक्कीच आवडेल. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पाहू रेसिपी. Samruddhi's kitchen कट्टामध्ये तुमचे स्वागत आहे. आता थंडीचा सीझन चालू आहे आणि मार्केटमध्ये अशी लालसर रंगाची गाजरी मिळतात. अशीच आपल्याला लालसर रंगाची गाजरे घ्यायची आहेत, त्यामुळे हलव्याला छान रंग, चव आणि टेक्स्चर चांगले येते. ऑरेंज रंगाची गाजरं आपल्याला घ्यायची नाहीत, त्यामुळे हलव्याला चवही छान येत नाही आणि रंगही छान येत नाही. अशीच लालसर रंगाची गाजरे आपल्याला halwa बनवण्यासाठी घ्यायची आहेत. ही गाजरे स्वच्छ धुवून त्याची मी सालं काढून घेणार आहे आणि मगच किसणार आहे. इथे मी अर्धा किलोची गाजरे छानपैकी किसून घेतलेली आहेत. तुम्ही गाजराचा रंग पाहू शकता कसा लाले लाल आहे. gajaracha halwa बनवण्यासाठी अशी लालसर रंगाची गाजर वापरल्यामुळे गाजरच्या हलव्याला रंगही छान येतो. बघू शकता आपण गाजर किसून छानपैकी घेतलेला आहे, त्याचं टेक्स्चरही फार छान वाटत आहे. इथे मी एक जाड बुडाचं भांडं घेऊन गॅसवर तापवण्यासाठी ठेवणार आहे. या भांड्यात मी 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. आजचा halwa एकदम टेस्टी आणि दाणेदार असाच बनेल. अगदी लग्नाच्या पंक्तीत वाढतात तसाच आणि हलवाईच्या दुकानात मिळतो तसाच सुपर टेस्टी असेल. अगदी कमीत कमी तूप वापरून ही रेसिपी आज करणार आहे. एकदा का तूप मेल्ट झालं की त्याच्यामध्ये किसून घेतलेली गाजरं टाकून घेणार आहे. इथे मी अर्धा किलो किसलेली गाजर मेल्ट केलेल्या तुपामध्ये घालत आहे. गाजर तुपामध्ये घातल्यावर 2 ते 3 मिनिट चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तुपात गाजर भाजल्याने gajaracha halwa एकदम टेस्टी लागतो. तूप न घालता डायरेक्ट जर परतून घ्याल तर ती टेस्ट येणार नाही जी तुपात परतल्यामुळे येते. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने किसूनच gajaracha halwa बनवणार आहे, कारण की किसून जर halwa केला तर त्याची जी चव आणि टेक्स्चर असतं ते अगदीच वेगळं आणि भन्नाट असतं, त्याची सर कुठेच येत नाही. आता हा halwa मी 2 ते 3 मिनिट तुपामध्ये छान असा परतून घेणार आहे आणि परतून झाल्यावर त्याच्यावरती एक झाकण ठेवणार आहे.
झाकण ठेवल्यावर इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. इथे मी 5 ते 7 मिनिट झाकण ठेवून गाजर चांगलं शिजवून घेणार आहे. यामुळे गाजर पाणी सोडते आणि चांगलं नरम पडेल. 5 ते 7 मिनिट हलवतच झाकण ठेवून शिजवून घेतल्यावर गाजर छानपैकी नरम पडलेलं आहे. हे गाजर आपल्याला जास्तीचं पण शिजवायचं नाही. गाजराचं टेक्स्चर हे क्रिस्पी असं टिकून राहिलं पाहिजे, म्हणजे खाताना दाताखाली छानपैकी दाणेदार क्रिस्पी असंच लागतं. जास्त स्मॅश होईल इतपत आपल्याला शिजवायचं नाही. गाजर छानपैकी मऊ पडलेलं आहे, टेक्स्चरही दाणेदार आहे. या स्टेजला येऊन आपल्याला इथे साखर घालायची आहे. या स्टेजला येऊन मी इथे 1 वाटी साखर घालणार आहे. अर्धा किलो गाजरासाठी मी इथे 1 वाटी साखर घालणार आहे. तुम्हाला गोड जास्तीचं किंवा कमी हवं असेल तर तुम्ही कमी जास्त प्रमाणात साखर घालू शकता. ते साखर घातलेल्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. साखर घालून चांगलं मिक्स करायचं आहे. थोड्या वेळाने साखर विरघळते आणि पाणी सोडायला लागते. मिश्रण पातळ होते. मिश्रण आपल्याला परतून छान असे ड्राय करून घ्यायचे आहे. मिश्रण छानपैकी ड्राय झालेलं आहे. मिश्रण इथे परतून ड्राय होईलच, पण इथे आपण एक सिक्रेट ट्रिक्सचा वापर करून बिना मावा, बिना खवा, बिना कंडेन्स मिल्क, बिना मिल्क पावडर दाणेदार असा gajaracha halwa कसा बनवायची याची ट्रिक सांगणार आहोत. त्यासाठी एका भांड्यात अर्धा लिटर फुल फॅट क्रीमचं दूध घ्यायचं आहे. मी इथे गोकुळचं फुल फॅट क्रीम दूध घेऊन तापवत ठेवलेलं आहे. फ्लेम हाय करूनच हे दूध हलवतच मी अर्ध्यापेक्षा कमी प्रमाणात आटवून घेणार आहे. याची आपल्याला आटवून अशी घट्ट अशी रबडी बनवायची आहे. त्यामुळे बिना खवा, बिना कंडेन्स मिल्क, बिना मिल्क पावडर आपल्याला हलवाई स्टाईल दाणेदार असा टेक्स्चरचा टेस्टी असा halwa बनवता येईल. दूध इथे आटलेलं आहे. ते साईडला थंड होण्यासाठी आणि घट्ट होण्यासाठी ठेवून देऊया. या स्टेजला येऊन मी गाजरामध्ये घालणार आहे घट्ट झालेली दुधाची रबडी आणि ती चांगली मिक्स करून घेणार आहे. ही दुधाची घट्ट झालेली रबडी हलव्यामध्ये घातल्यामुळे हलव्याला छान अशी टेस्ट येईल आणि टेक्स्चरही अगदी दाणेदार होईल. अगदी मार्केटमध्ये हलवाईच्या दुकानात मिळतं आणि लग्नाच्या पंगतीत वाढतात तसंच अगदी टेक्स्चर आणि चव येईल. आहे की नाही ही सिंपल आणि सोपी ट्रिक्स? तुम्ही असा halwa बनवून तुमच्या हलव्याला छान अशी चव आणू शकता आणि खाल तर बोटं चाटतच राहाल, अशी चव द्यायला येईल. इथे मी दुधात gajaracha halwa न शिजवता दुधाची अशी सेपरेट रबडी तयार केलेली होती आणि मग मी गाजराच्या हलव्यामध्ये मिक्स केली. त्याच्यामुळे हलव्याचं जे टेक्स्चर होतं ते दाणेदार असं राहिलेलं होतं. दुधात halwa शिजवल्यामुळे ते जास्त प्रमाणात गाजराचा halwa शिजला जातो आणि मग ते असं gajaracha halwa एकदम स्मॅश होऊन जातो.
इथे मी घालत आहे थोडी वेलचीची पूड, 1 चमचा वेलचीची पूड घालणार आहे. त्याच्यामुळे गाजराच्या हलव्याचा सुगंधही छान येतो, चवही छान लागते. वेलचीची पूड टाकून मी इथे छानपैकी मिक्स करून घेत आहे. त्याच्यानंतर घालणार आहे थोडे ड्रायफ्रूट. इथे मी घालत आहे थोडे काजू, थोडे बदाम. याचे मी छानपैकी काप करून घेतलेले आहेत आणि ते काप मी हलव्यामध्ये घालत आहे. घरामध्ये जे काही ड्रायफ्रूट्स असतील, काजू, बदाम, मनुके तुम्ही घालू शकता. हे सर्व टाकून मी छान मिक्स करून घेणार आहे. खाण्यासाठी तयार आहे सुपर टेस्टी, चवदार, दाणेदार, लग्नाच्या पंक्तीत वाढतात तसा हलवाईच्या दुकानात मिळतो अगदी तसाच दाणेदार टेक्स्चरचा gajaracha halwa. आपण जी रबडी टाकली होती त्याच्यामुळे चवही खूप छान लागते, टेक्स्चर पण छान येते, गंधही एकदम मस्त येत आहे. चला तर मग वरतून मस्त ड्रायफ्रूट्स घालून सजवूया. बघताना मस्त तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका. चमचमीत खा आणि हेल्दी राहा आणि समृद्धी किचन कट्ट्याच्या रेसिपी बघायला.